आजच्या दिवशी आपल्या देशाचं संविधान भारत सरकारने स्वीकारलं आणि देशामध्ये प्रजासत्ताक लागू झाला. त्या प्रजासत्ताकाचा एक भाग म्हणून लोकशाहीमधली जनता जनार्दनांकडनं आपला सेवक निवडून देण्याची ही निवडणूक आणि जनतेला त्याच्यामध्ये अधिकार देण्यात आला की तुम्ही तुमचा उमेदवार निवडून देऊ शकता. त्या संविधानाचा आज खऱ्या अर्थाने अंगीकार करण्यात आला आपल्या देशामध्ये. हे एक मुहूर्त भैयासाहेब आजच्या या सभेला मला असं वाटतं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या मुहूर्ताच्या बरोबरच दुसरा मुहूर्त आहे भैयासाहेब, आज खंडोबाची यात्रा पण आहे. त्याला आपण चंपाषष्ठी म्हणतो. त्या चंपाषष्ठीमध्ये ही खंडोबाची यात्रा आपण का साजरी करतो? खंडोबाची यात्रा साजरी करण्याचं कारण आहे, आजच्या दिवशी आपल्या मणी आणि मल्ल या दोन दैत्याचा पराभव करून खंडोबानी ज्या जनतेला त्रास देत होते सगळे मल्ल, हे राक्षस, यांची या मल्लाची पराभव तो केलाच, पण लोकांना संकटातून मुक्त केलं. हे जे दोन मल्ल आहे, असाच एक मल्ल या अंबडमध्ये पण आला गेल्या दहा वर्षापासून. त्या मल्लाला, त्या मल्लाच्या जाचातून आपल्या सगळ्यांना त्याची सोडवणूक करण्यासाठी आज संविधानाने दिलेली तारीख आणि चंपाषष्ठीची तारीख याचा योगायोग बघा कसा आलाय. शंभर टक्के या वेळेला संविधानाच्या माध्यमातूनही आणि खंडोबारायाच्या प्रार्थनेतूनही शंभर टक्के या वेळेला आपण ही निवडणूक जिंकणार आहोत. आणि श्रद्धाताई, तुमचा पायगुण आहे. शिवप्रसाद भाऊ, तुम्हालाच वाटू देऊ नका माझा एकट्याचाच पायगुण आहे. हा श्रद्धाताईचा पायगुण आहे की शंभर टक्के या वेळेला सत्ताचं सत्तेचं परिवर्तन होणार आहे. आणि आमच्या माता भगिनीला ज्याची खऱ्या अर्थाने गरज आहे या भागातल्या पाण्याची, रस्त्याची, आरोग्याची आणि स्वच्छतेची, ती परिपूर्ण करण्याचं काम शिवप्रसाद भाऊ आणि श्रद्धाताई शंभर टक्के करणार याची मला खात्री आहे. म्हणून मुद्दाम मी सुद्धा आपल्या समोर विनंती करायला आलो, इतकं चांगलं काम जर आपल्याकडून होत असेल तर त्याला आपण निश्चितपणाने हजेरी लावली पाहिजे. आणि भैया साहेबांनी मला सांगितलं की आपण आमच्या सोबत राहा, लोकसभेला आम्ही तुमच्या सोबत होतो, आता या वेळेला आपण पक्षाचं विभाजन होऊ द्यायचं नाही, एकत्र निवडणूक लढू, महाविकास आघाडी करू. आम्ही शंभर टक्के भैया साहेबाच्या खांद्यावर मान टाकली आणि सांगितलं, भैया साहेब आपण जो निर्णय घ्याल या शहरासाठी निवडणुकीच्या दृष्टीने तो मला मान्य आहे, आम्हा सगळ्यांना मान्य आहे आणि आम्ही आपल्या सोबत आहोत, हे सांगायला खऱ्या अर्थाने मी मुद्दा माझ्या ठिकाणी उभा आहे. विकास केलाय तो खऱ्या अर्थाने वाखाणण्याजोगा आहे. परंतु दुर्दैवाने मागच्या वेळेला भैयासाहेब थोड्या बहुत फरकाने मताने पराभूत झाले. पण मला एक गोष्ट आपल्याला सांगायची, मी आज आपल्याला सांगून जातो, मी मोठी जबाबदारीने सांगतोय, ती म्हणजे इथे भैया साहेबाच्या बरोबर कोण नेतृत्व करतं ताई? भारतीय जनता पक्षाचे आमदार नेतृत्व करतात. काय परिस्थिती दहा वर्षाची? मागच्या मागचा कालखंड त्यांच्या अगोदरचा उघडून पहा. आता आमचे मित्र बबलूभाई चौधरीने तुम्हाला एक पॉम्पलेट काढून दाखवलं, जवळजवळ पंचवीस सुसज्ज इमारती त्या पॉम्पलेटवर ज्याचे फोटो छापले त्या सगळ्या कोणाच्या प्रयत्नातून आल्या असेल तर ते भैया साहेबाच्या प्रयत्नातून या अंबड शहरामध्ये आल्या आणि मोठा विकास या निमित्ताने काम करण्याची भूमिका घेतली. फक्त प्रॉब्लेम काय भैया साहेब, तुमचं काम आहे ना जरा नम्र आहे, अतिशय नम्र आहे. समोरच्यानी शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या सारखं काम आहे, समोरच्यानी एक गालात मारली दुसरा गाल पुढे करायचं काम. पण भैयासाहेब ही नम्रता खऱ्या अर्थाने आपल्या आई वडिलांनी दिलेली संस्कृती आहे, त्या संस्कृतीचं पालन आपण करताय. आजचे आमदार काय करताय? चोप कान काटूंगा, जर तू असं केलं तर तुला पोलिसात देईल, तू तसं केलं तर तुझ्या सातबारा नाव उडून टाकेल, तुझी दुकान बंद करून टाकेल. हा काय धाक दाखवायचा प्रकार आहे? किती दिवस चालणार आहे तुम्हाला हा धाक? एक ना एक दिवस त्या दैत्याचा पराभव जसा खंडोबाने केला तसा आपले भैया साहेब सुद्धा या निवडणुकीमध्ये शंभर टक्के त्यांचा पराभव केल्याशिवाय राहत नाही. म्हणून श्रद्धाताई या वेळेला निवडून येणार म्हणजे येणार. फक्त मी आपल्याला विनंती करायला आलो की तुमचं मत कुठं वाया जाताना जाता कामा नये याची काळजी आपल्या सगळ्यांना घेण्याची गरज आहे. भैयासाहेबांनी अतिशय मोठं काम या निमित्ताने या शहरामध्ये करण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि असं नाही सगळ्याला प्रेमाने जिंकून या शहराचा विकास करण्याच्या दृष्टीने सगळे सोबत घेऊन, आम्हालाही वाटलं होतं आपणही भैयासाहेब इथं आम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार उभा करू, पण भैयासाहेबाचा आदेश आला, भैयासाहेबांनी सन्मानाची वागणूक दिली आणि सांगितलं नाही काँग्रेस सुद्धा आमच्या सोबत पाहिजे, शिवसेना उबाठा गट सुद्धा आमच्या सोबत पाहिजे. सगळ्यांना सोबत घेतले आणि एक मोठ बांधली. आणि पुढे या कशासाठी मोठ बांधली हो? नगराध्यक्ष करण्याकरता नाही, फक्त नगरसेवक करण्याकरता नाही, तर ही मोठ बांधली या अंबड शहराचा विकास करण्यासाठी मोठ बांधली. पद्धतीने या ठिकाणी काम उभं केलं, ते अतिशय मोठं काम आहे. म्हणून मला आपल्याला सगळ्यांच्या समक्ष विनंती करायची आहे की आपण सगळेजण येणाऱ्या दोन तारखेला आपण सगळेजण येणाऱ्या दोन तारखेला महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवाराला निवडून देणार असा संकल्प आज आपण सगळे मिळून करूया. भैयासाहेबाचा स्वभाव अतिशय शांत आहे, नम्र आहे. म्हणून भैयासाहेब, मला आपल्याला एक गोष्ट सांगावीशी वाटते, ती अशी, एक मुख्तसर सी वजह है मेरे झुककर मिलने की, एक मुख्तसर सी वजह है मेरे झुककर मिलने की, मिट्टी का बना हूं गुरूर जचता नहीं मुझ पर, मिट्टी का बना हूं गुरूर जचता नहीं मुझ पर. लोक सांगणारे खूप आहे, हम सब एक मिट्टी के बने हैं, पण बोलायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे. म्हणून मित्रो, मला आपल्या या अशा सुसज्ज नेत्याच्या माध्यमातून आपण सगळेजण मिळून याबरोबरच भैया साहेबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, या वेळेला कधी नव्हे ती वंचित बहुजन आघाडी सुद्धा आपल्या समवेत आहे आणि त्या वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांना सुद्धा मी धन्यवाद देईन की आपले जे पारंपरिक मत आहे, आपले जे सेक्युलर वोट आहे, ज्याला सर्व धर्म समभावाची मतदान म्हणतो, ते मतदार विभाजन होऊ नये म्हणून वंचित बहुजन आघाडी सुद्धा आपल्या सोबत आलेली आहे. एक गोष्ट जाता जाता सांगतो, आता मी दिल्लीला आहे म्हटल्यानंतर आणि मॅडम फौजिया खान सुद्धा दिल्लीला आहे म्हटल्यानंतर ती गोष्ट तुम्ही सांगितली पाहिजे. ती अशी की येणाऱ्या दोन हजार एकोणतीसला शंभर टक्के जातनिहाय जनगणना होईल. ती जनगणना झाल्यानंतर लगेच मतदारसंघाचं रिशफल होईल, त्याला आपण डिलिमिटेशन म्हणतो, मतदारसंघाची फेररचना म्हणतो, ती होणार आणि शंभर टक्के अंबड हा मतदारसंघ घनसावंगी अंबड एक होईल. त्यावेळेला भैयासाहेब या भागाचे आमदार असतील याची मला खात्री आहे. आणि फक्त आमदार नाही, भैयासाहेब एकदा का आमदार झाले आणि सरकार आपलं आलं तर ते काय होतात, नुसते मंत्री नाही, कॅबिनेट मंत्री. आणि एकदा कॅबिनेट मंत्री झाले रे झाले की पुन्हा एकदा आपलं जे अंबड शहर बकाल झालंय आणि आपल्या श्रद्धाताईला नगराध्यक्ष केल्यानंतर जो निधी लागेल तो निश्चितपणाने आपलं सरकार आल्यानंतर या ठिकाणी आणू. पण आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून आपल्याला ताईला निवडून आणायची गरज आहे आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या नगरसेवकाला निवडून या ठिकाणी आणायची गरज आहे. नगर परिषदेची निवडणूक आहे, कदाचित तुम्हाला खासदाराशी काही काम पडणार नाही, कदाचित आमदाराशी काही काम पडणार नाही, पण खरी निवडणूक जर तुमच्या विचाराची कोणाची असेल तर ती नगरसेवकाची निवडणूक. ताई, नगरसेवकाची निवडणूक का महत्वाची या सगळ्यांसाठी?
या सगळ्यांना जर सगळ्यात अगोदर संकट आलं तर कुणाची आठवण होत असेल तर खासदाराची नाही, आमदाराची नाही, ती नगरसेवकाची होती. काय संकट आलं तर अहो घरापुढून डुक्कर मरून पडलं तरी नगरसेवक, जनावर मेलं तरी नगरसेवक, झाडाची फांदी बंद पडली, खाली पडली, झाड पडलं तरी नगरसेवक, पाणी आलं नाही तरी नगरसेवक, रस्त्याला खड्डे पडले तरी नगरसेवक. आणि घरामध्ये जर एखादी दुःखद घटना घडली ना आणि त्याच्यामध्ये जर कोणी माणूस त्या घरामध्ये नसेल ना आणि एखादे आजी आजोबा वृद्ध असतील आणि ते आपल्यातून जर गेले तर त्या घरातल्या मुलाला जर सगळ्यात अगोदर या विधी करायला कोणाची आठवण होत असेल तर ती आपल्या नगरसेवकाची होती. तुमच्या जवळच्या माणसाची आहे, जो अर्ध्या रात्री तुम्हाला कामाला येणार आहे. आणि त्या निवडणुकीमध्ये आता आपण सदसद विवेक बुद्धीला विचार करून येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. ही निवडणूक तुमच्या स्वतःसाठी आहे, ही निवडणूक खासदार आमदाराची नाही, ही निवडणूक तुमची आहे आणि तुम्हाला विचार करून मतदान करावं लागणार आहे. हे मतदान यावेळेला जर आपण निश्चितपणाने विचार करून केलं तर काय होईल? <clears throat> भैया साहेब, मी जेव्हा अंबडमध्ये फिरत होतो लोकांनी काय सांगावं, साहेब म्हणले वीस वीस दिवस पाणी, वीस वीस दिवस. फौजा खान मॅडम हे जिथं माता भगिनी बसल्या ना, यांचा सगळ्यात जास्त जीव कशात आहे सांगू का? पहिला सोन्यात आणि दुसरा पाण्यात. यांना लय आवडत या दोन गोष्टी. काय आवडतात? त्याचं कारण आहे, सोनं तर कधी मधी बाजार हाटाला बिशी निघल्यावर घेतो आपण, पण पाणी रोज लागतं आणि ते पाणी मिळत नाही वीस वीस दिवस. आमच्या माता भगिनीला पाण्याशिवाय आमची पुरुष मंडळी ताई आम्ही घरी जाऊ, प्यायला पाणी मागू, जेवायला जेवताना पाणी मागू, आंघोळीला पाणी मागू, पण आम्ही पाणी कुठून आणलं ते विचारू का आमच्या माता भगिनीला? नाही. ती त्या भगिनीची समस्या आहे आणि ती समस्या सोडवण्यासाठी श्रद्धाताई सारखी एक भगिनी आम्ही तुमच्या जोडीला दिलेली आहे, तिला निवडून आणायचं काम आपण करा. ज्या परिवारातला उमेदवार भारतीय जनता पक्षाचा उभा आहे त्या परिवाराला आतापर्यंत आपण या अंबडची सत्ता दिलेली आहे गेली अनेक वर्ष, बरोबर आहे? आता बदल करा. शिव शिवप्रसाद भाऊ सारखा एक तुमचं आडनाव चांगले कोणी ठेवलं? तुम्ही शपथ व्हाल, खरंच चांगले हो भैयासाहेब, मायच्या ना लय चांगला माणूस निवडला तुम्ही. खरं सांगतो ताई, मला मी कधी कधी माझ्या मला प्रश्न विचारतो, या माणसाचं आडनाव चांगले यांच्या आईबापांनी कसं ठेवलं असेल, आणि इतका चांगला माणूस. भैयासाहेब, आपली निवड योग्य आहे.
श्रद्धाताईच्या निमित्ताने यापूर्वी सुद्धा मी फौजिया खान ताईला सांगू सांगू इच्छितो की त्यांच्या घरामध्ये नगराध्यक्ष पद होतं, अनेक वर्षापूर्वी नगरसेवकही होते वडील त्यांचे, परंतु आता भविष्यात नव्या पिढीला पुढं करण्याचं काम भैयासाहेब टोपे यांनी केलं. मला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. एका चांगल्या माणसाची निवड आपण या नगराध्यक्ष पदाकरता केली. थोडा एकदा माणूस चिटकला रे चिटकला, अजिबात सोडत नाही. का? ते पूर्ण काम करण्याची मानसिकता असते. काय इच्छा आहे भैयासाहेबाची की नगरसेवक सुद्धा असे आपण उमेदवार उभे केले पाहिजे की ते सगळ्या समाजाला चालले पाहिजे, समाजामध्ये त्यांची प्रतिमा चांगली असली पाहिजे. मला म्हणले कल्याणराव तुम्ही काळजी करू नका, एखादा उमेदवार कमी जास्त होईल, परंतु आपल्याला निवडून येणारा क्रायटेरिया लावा, ती माणसं आपण द्या की शंभर टक्के आपला निकाल या वेळेला आपल्या बाजूने लागणार आहे. तुम्ही जरा दोन पावलं मागं पुढे सरका. एवढंच नाही ताई, तर काँग्रेसचे उमेदवार त्यांनी ठरवले. ते म्हणले ते मी उमेदवार मी देतो, तुम्ही काळजी करू नका. मी म्हणलं भैया साहेब आम्ही तुमच्या खांद्यावर मान टाकली. लोकसभेच्या वेळेला सुद्धा सगळे मॅनेजमेंट सांभाळायचं काम भैया साहेबाचं होतं. सगळ्या ठिकाणी भैया साहेबांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या येऊन. मला एकच गोष्ट सांगायची आहे, जेव्हा एवढा माणूस नेतृत्व करणारा आहे, आम्ही एका मतदाराच्या घरी गेलो, मुजगुले नावाच्या ताई, आता मुजगुले नावाच्या घरी आत्ता येता येता प्रचार करताना गेलो. काय म्हणावं त्या गृहिणीने, आमची ती भगिनी विधवा होती, ती म्हणली भैया साहेब मी तुमच्याच हॉस्टेलला नोकरीला आहे. असे किती लोक असतील? हजारो लोक या जालना जिल्ह्यातले कर्मयोगी अंकुशराव टोपे साहेबांनी आणि कर्तव्यदक्ष आपलं नेतृत्व कसं असावं त्या भैयासाहेब टोपेने आपल्या वेगवेगळ्या संस्थेत लावले. आणि ताई एक गोष्ट सांगतो, एका जणाकडून सुद्धा एक रुपया न घेता कामावर लावले, त्याचं मेरिट पाहून. एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये जेवढी एवढी मोठे माणसं कामाला असतील आणि त्या गोरगरीब माणसाला जर काम दिलं असेल तर आपलंही काही कर्तव्य आहे की असा नेता जेव्हा आपल्या समोर काम करतोय, आपली जिम्मेदारी आहे की आता आपण त्यांची वेळ आल्यानंतर, आणि भैयासाहेबाची तर निवडणूकच नाही, निवडणूक कोणाची आहे? आपल्या माणसाची आहे, जो नगरसेवक आपला आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की आपण सगळेजण या ठिकाणी जोमाने कामाला लागा आणि निवडून आणायच्या दृष्टीने आपण सगळे मिळून प्रयत्न करू, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतो. खऱ्या अर्थाने मुस्लिम बहुल भाग काही मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये आहे. मी मैं हमारे सारे मुस्लिम भाइयों को भी गुज, मेरी गुजारिश करने के लिए खड़ा हूं. आने वाले दो तारीख को हमारा चुनाव होने जा रहा है. फिलहाल जमहूरियत के अंदर फिरका परस्त ताकतें आगे आ रही है और आगे आकर के धर्म धर्म में बंटवारा, जात जात में बंटवारा करने का काम ये लोग कर रहे हैं. मैं आप सबसे गुजारिश करूंगा, आप भी इस तरीके से सारे समाज को जिस तरीके से आपने लोकसभा के अंदर एक जगह लाया, उसी तरीके से आज हमारे नुमाइंदे चुनकर देने के लिए सब समाज को एक जगह ला करके सारे के सारे लोगों को हम कामयाबी कैसे दिला सकते, वो देखने की जिम्मेदारी अब तुम्हारी और मेरी है. लोकसभा के चुनाव में हमने तो काम कर लिया, आप काम किया, आपने जीत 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 कर भी दिया, लेकिन अब बारी है अपने नगर सेवक की, अब बारी हमारे नगर अध्यक्ष ताई की, उनके लिए भी मैं आपसे गुजारिश करूंगा, आप अल्लाह ताला के पास दुआ, मैं आपको दुआ की दरखास्त करता हूं, आप अल्लाह ताला की तरफ दुआ की कीजिए. मैं आपसे दरखास्त करता हूं कि आप दुआ कीजिए इन सब लोगों के लिए और आपकी दुआ अल्लाह ताला जरूर कबूल करेगा और इंशाअल्लाह सारे लोग कामयाब हो जाएंगे. मेरी आप सबसे गुजारिश है, बहुत कीमती टाइम है, बहुत कीमती टाइम है. आने वाले दो तारीख का जितने भी अपनी भाई अप, अपने से बाजू गए हैं, उनको सबको एक जगह जोड़ो और सबको एक जगह जोड़ करके सबको बोलो कि नहीं, ये टाइम अपने गांव का चुनाव का है, अपना कारोबारी, अपना आदमी जो जिम्मेदार आदमी है शहर का, वो जीत कर देने का टाइम आया है. और जब हम अब नहीं करेंगे तो कब करेंगे? आपसे गुजारिश करता हूं कि आने वाले दो तारीख को जो जिम्मेदार लोग अब खड़े किए हैं भैया साहब ने और हमने सबने मिलके, जो शिवसेना के भी है, कांग्रेस की भी है, राष्ट्रवादी कांग्रेस की भी है, वंचित बहुजन आघाड़ी के भी है, सब लोगों को भैया साहब ने साथ में लेकर के चुनाव लड़ने की बात सामने रखी है. मैं फिर एक बार सबको गुजारिश करूंगा कि आने वाले चुनाव में महाविकास आघाड़ी के गठबंधन के सारे के सारे उम्मीदवार को जीत कर लाने की जिम्मेदारी मैं आप पे सौंप रहा हूं. इतनी जिम्मेदारी आप जरूर निभाए, इतना ही कहता हूं. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.